सोयगाव येथील शेतकऱ्याने 3 महिन्यात 35 क्विंटल गव्हाचे घेतले उत्पादन. सोयगाव शिवारातील शेतकऱ्याची ठिबक सिंचनाचा प्रयोग केला यशस्वी. सोयगाव शिवारात ठिबक सिंचनावर 70 आर क्षेत्रात लागवड केलेल्या गव्हाचे तब्बल 35 क्विंटल उत्पन्न झाले, तर तरुण शेतकऱ्यांनी केवळ 3 महिन्यामध्ये हे उत्पन्न घेतले आहे. सोयगाव शिवारातील अरुण सोहानी यांनी खरीपात मक्काचे उत्पन्न घेतले होते. त्यानंतर मक्काच्या जागेवर रब्बी गहू पिकाची पेरणी केली होती. नोव्हेंबरमध्ये पेरलेल्या गव्हाची नुकतीच काढणी केली. यातून त्यांना तब्बल 35 क्विंटल 80 पोते इतके उत्पन्न झाले आहेत. दरम्यान बदललेल्या वातावरण, आळी झालेले पाऊस व अडचणीत आलेल्या या शेतकऱ्याने तालुक्यातील कृषी विभागाच्या मार्गदर्शन घेऊन ठिबक सिंचन गव्हाच्या लागवडीचा प्रयोग यशस्वी केला आहे. सोयगाव शिवारातील गट क्रमांक 61मध्ये खरीपात मक्काची कापणी केली होती व दिवाळी सण होताच ठिबक सिंचनावर गव्हाची लागवड केली होती. दरम्यान अरुण सोनी यांनी लागवडीसाठी 25,000 रुपये खर्च आला होता. यातून 1,20,000 रुपयाचे उत्पन्न झाले आहे. 3,000 रुपये क्विंटल गव्हाचे दर आहेत. शरबती गव्हाची ठिबक सिंचनावर लागवड हा प्रयोग पहिल्यांदाच सोयगाव शिवारातील यशस्वी झाला आहे. शेतकरी सोहानी यांनी कमी पाण्यावर उत्पन्न घेतले आहे. त्यांनी लागवडीपासूनच सदरील पिकाचे नियोजन केले होते. अशा प्रयोग केल्याने शेतकऱ्यांच्या आत्महत्याही कमी होईल व कमी पाण्यामध्ये जास्त उत्पन्न घेता येईल, अशी माहिती सोहानी या शेतकऱ्याने माध्यमांना दिली आहे. सदरील माहिती त्यांनी आज दिनांक 5 मार्च रोजी संध्याकाळी 5 वाजून 30 मिनिटांनी माध्यमांना दिली आहे.
नमस्कार मित्रांनो, मी अरुण सोनी. मी आज रब्बीमध्ये 70 गुंठ्यामध्ये 40 क्विंटल गहू मला आज यात झालेला आहे. आज गव्हाचं व्यवस्थित व्यवस्थापन करून आसमानी संकट, खताचा खर्च, मजुरीचा खर्च हा वजा जाता मला आज 40 क्विंटल गहू माझ्या घरात आलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज मी व्यवस्थित अभ्यास केल्यानंतर लक्षात आलं की कपाशी उत्पादक शेतकरी हा बोंडअळीमुळं अडचणीत सापडलेला आहे आणि लवकरात लवकर BG3 ही टेक्नॉलॉजी आणली तरच कपाशी उत्पादक शेतकरी सुखी राहील.